तर मंडळी, थंडी भयंकर पडलेली आहे. असल्या कुडकुडत्या थंडीत आपल्याला शरीराला गरम ठेवायसाठी कोणत्या तरी सूपची आवश्यकता असते. तर आज आपण chiken soup बनवत आहोत. इथं चिकन मी 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हे अर्धा तास मॅरिनेट करायसाठी आता आपण सोडून दिलेलं आहे. अर्ध्या तासानंतर बघा, इथं मी कुकरमध्ये एक छोटी पळी तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तेल गरम झालं की आपल्याला एकदम बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला गोल्डन वगैरे काही करायचा नाही आहे, थोडा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की त्याच्यात एक मिरचीचे 2 तुकडे करून घालायचे आणि लसणाच्या 2-4 पाकळ्या क्रश करून घालायच्या आहेत आपल्याला, म्हणजे एकदम टेस्ट छान लागते बघा. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मस्तपैकी हलवायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर हे मॅरिनेट केलेलं चिकन आपल्याला याच्यात घालायचं आणि 5 ते 6 मिनटं छान मस्तपैकी हलवून घ्यायचं आहे मीडियम गॅसवर, म्हणजे त्याची चव खूप छान होते बघा. लगेच पाणी ओतायचं नाही, नंतर मग पाणी ओतलं 5-6 मिनिटांनी आपल्याला हवं तेवढं पाणी ओता, पाणी जास्त ओतू नका चिकनच्यावर, नाही तर शिट्टीच्या बाहेर येईल. आणि बघा, तयार आहे हेल्दी chiken soup, फक्त 3 शिट्ट्यात एक नंबर soup.